श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे पन्नासाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण नवमी, शुक्रवार, दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील तारीख पाच मार्च एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशीच्या अमृतकणांचे पठण सुरू आहे. यामध्ये भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचे व शंकांचे निरसन करताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासादिक वाणीतून सांगत आहेत. प्रश्न आहे, आपण पुष्कळ वेळेला म्हणतो की मला जर हे अगोदर माहिती असते तर मी ह्यापेक्षा जास्त चांगले करू शकलो असतो. म्हणजे मनुष्याला पुढील भविष्याचा नक्की अंदाज घेता येत नाही. यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पुढील भविष्यात घडणाऱ्या घटनांचा नक्की अंदाज सामान्य माणसांना येत नाही आणि जर असा नक्की अंदाज घेता येऊ लागला तर ईश्वर नियंत्रणात हस्तक्षेप केल्यासारखे होईल. अशा रीतीने नक्की अंदाज वर्तविणे, पुढील घटनांचा क्रम सांगणे फारच अवघड काम आहे. यासाठी आत्मशक्तीमध्ये वाढ व्हायला पाहिजे. यासाठी फार उपासना केली पाहिजे. या पूर्वीच्या काळात ऋषीमुनींकडे ही आत्मशक्ती भरपूर होती, तरीही ते भविष्यात घडणाऱ्या घटनांचा अंदाज व्यक्त करीत नव्हते, कारण असे केल्याने ईश्वराचे कार्यात हस्तक्षेप होईल. आजकाल अतिसुशिक्षित लोक शंका व्यक्त करतात की ऋषीमुनी यांचेकडे ही आत्मशक्ती प्रभावी होती, हे कशावरून? या लोकांसाठी माझे उत्तर आहे की प्रत्यक्ष रामायण घडण्या अगोदर आत्मशक्ती प्राप्त केलेल्या वाल्मिकी ऋषींनी कैक वर्षे अगोदर ते दिव्य दृष्टीने पाहत घडणाऱ्या सर्व घटना लिहून ठेवल्या होत्या व नंतर त्याप्रमाणेच रामायण घडत गेले. उद्याचे वातावरण कसे राहील याचा अंदाज वर्तवण्यासाठी कोट्यावधी रुपयांची मशिनरी आणून ठेवलेली आहे.
व ह्या विषयातील तज्ज्ञ लोक सर्व गोष्टींचा अभ्यास करून वेधशाळेमार्फत उद्याचे वातावरण असे राहील म्हणून छातीठोकपणे अंदाज व्यक्त करतात आणि घडते नेमके उलटे. त्यांचेकडे जी साधने उपलब्ध आहेत त्यांचे मदतीने ते अंदाज व्यक्त करतात. त्यांचे दृष्टीने ते शास्त्र खरे असेलही, परंतु भविष्यातील खरा अंदाज व्यक्त करणे ही ईश्वराचे नियंत्रणात हस्तक्षेप केल्यासारखे होईल, म्हणून त्यांचे अंदाज नेमके उलटे पडतात. वेधशाळा म्हणते पाऊस पडेल, त्या दिवशी पाऊस पडतच नाही, चक्क ऊन पडते व ज्या दिवशी पाऊस पडणार नाही असे म्हणते त्या दिवशी हमखास पाऊस पडतो. विज्ञानाला भविष्यात घडणाऱ्या सत्य घटनांचा अंदाज व्यक्त करण्याची शक्ती नाही. ती शक्ती सिद्ध केली तरच लोक त्यावर विश्वास कर ठेवतील. शंभरपैकी अठ्ठ्याण्णव अंदाज खरे व्यक्त केले व हे शास्त्र अशा रीतीने काम करू शकते असे प्रयोगाने पुन्हा पुन्हा सिद्ध केले तरच त्यावर लोक विश्वास ठेवतील. परंतु नेमके हेच घडत नाही, कारण ईश्वराचे कामात हस्तक्षेप होईल व ते हे सहन करणार नाहीत. ईश्वराचे तुलनेत मानव अगदी क्षुल्लक आहे. तो जे अंदाज वर्तविणार ते पाणी व अन्न खाऊनच अंदाज व्यक्त करणार आणि ते किती खरे ठरणार? मनुष्याचा देह हा अन्नमय पिंड आहे व तो देह अन्नावरच पोसला जातो. अन्नाशिवाय मनुष्य जगू शकत नाही. खरा अंदाज व्यक्त करण्यासाठी आत्मशक्तीत वाढ झाली पाहिजे, परंतु जास्त अन्न व पाणी घेतल्यास आत्मशक्ती वाढत नाही, परंतु देह मात्र अस्ताव्यस्त वाढत जातो. अन्न हे पोषणापुरते म्हणजे शरीर टिकवण्यापुरतेच मर्यादित घ्यावे लागते. कित्येक लोक अन्नाचा त्याग करून फक्त फळे व दुधावरच राहतात. असे राहून शरीराला क्लेश निर्माण करून काय उपयोग? मुळात बुद्धी नाही. अशा तऱ्हेने शरीर क्षीण करून काय साधणार? बुद्धी तेजस्वी होत नाही. जर बुद्धी असेल तर हे सिद्ध करा, आत्मशक्ती वाढवा, याच देहात देवाचे रूप दिसू द्या, तरच अशा रीतीने क्षीण झालेल्या शरीराचा उपयोग होईल. आजकाल अंगात पॅन्ट व बुशर्ट घातले व भांगपट्टी करून बाहेर पडले म्हणजे बुद्धिमान म्हणतात. याचा काय उपयोग? आत्मशक्ती वाढवण्यासाठी विचारांची शुद्धता व पावित्र्यता लागते. ते सामान्य लोकांजवळ नसते. आजकाल सामान्य मनुष्य अन्नाशिवाय राहू शकत नाही. चतुर्थीचा उपवास देखील अख्खा दिवस करू शकत नाही. चंद्रोदय केव्हा होईल ह्याकडे त्याचे सारखे लक्ष असते. तो निवांत वाट पाहू शकत नाही. चंद्रोदय जर रात्री दहा वाजता असेल तर याचा जीव कासावीस होतो. तोपर्यंत ईश्वर नामस्मरण करीत बसणार नाही, सारखे घड्याळाकडे पाहत राहणार.
एका तासानंतर काय घडणार आहे हे देखील मनुष्य सांगू शकत नाही. आपण फक्त ईश्वराची कास धरावी, तेच आपले कल्याण करतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील आशीर्वादासाठी, अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.